नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. मी सौ Asha Hatwar. एकाकडे खुशी आणि एकीकडे नाराजी. आज का माहीत नाही, मन खुशीचा दिवस खुशीचा आहे पण मन खुश नाही. कारण असं झालं आहे ते मी पुढे सांगते. तर आज सकाळी लग्नावरून लग्नासाठी आम्ही तयार झालो होतो. लग्न झालं अटेंड करून आलो आणि तब्बल दोनच्या सुमारास आम्ही मी घरी पोहोचले. त्यानंतर थोडंसं घरचा आवरावर केल्यानंतर लगेच अर्ध्या तासामध्ये तयारी करून आम्ही पुन्हा निघालो. पुन्हा कुठं आलो तर आमच्या गावाजवळच सुराबर्डी गाव आहे. सुराबर्डी गावामध्ये सुधांशू महाराजांचं देव इथे देवस्थान आहे आणि त्या त्यांच्या ट्रस्टकडून हे देवस्थान आहे. आणि हे इथे आहे भो भोलेनाथाचं मंदिर. भोलेनाथाचे मंदिर इथे आम्ही पोहोचलेलो आहोत. तर इथे आम्ही करणार आहोत माझ्या भाच्याचं वाढदिवस सेलिब्रेशन. आम्ही तिकीट वगैरे काढले, एंट्री केलो आणि अंदर प्रवेश केला आहे दर्शनासाठी. दर्शनासाठी गेल्यानंतर तिथे पुष्कळ काही आहे. बारा ज्योतिर्लिंग, नवरात नवदुर्गेचे रूप, सगळेच काही मंदिर आहे. त्यानंतर मी एक स्पेशल व्हिडिओ करणार आहे, त्याच्यामध्ये दाखवणार आहे, कारण व्हिडिओ खूप लॉंग लॉंग होणार आहे, त्यामुळे मी ते कॅप्चर नाही केलेलं आहे, या व्हिडिओमध्ये ॲड केलेलं नाही आहे. दर्शन घेतल्यानंतर जेव्हा आम्ही खाली उतरलो तेव्हा लगेच आम्हाला महादेवाची आरती मिळाली आणि हे सा मुलं आरती करत होते. शायद हे गुरुकुलचे विद्यार्थी असले पाहिजेत आणि दैनंदिन यांचं रुटीन असले पाहिजेत. खूप छान पद्धतीने आरती करत होते. धार्मिक बाबतीमधल्या सगळ्या गोष्टी त्यांना कळत होत्या. हे बघून मला खूप आनंद वाटला, कारण आजच्या पिढीला पूजापाठमध्ये इंटरेस्ट आहे नाही आहे हे दिसूनच येत आहे. त्यानंतर आपण त्यानंतर आम्ही वळलो कार्यक्रमा वाढदिवसाच्या कार्यक्रमाकडे. हा माझ्या भाचा आहे आणि त्याचा वाढदिवस आहे तिसरा. त्याचा वाढदिवस केक कटिंगचा कार्यक्रम आम्ही इथं निपटून घेतला. माझी आजी बघा आपल्या नाताचा हात पकडून कसं केक कापते. आणि हा माझा भाऊ जिथं पाहिला तिथं माझ्यावर रागवतच राहते आणि टिंग टिंग करत राहते. हाय माझ्यापेक्षा लहान पण सांगते मोठा म्हणून, तसा दिसतेही मोठा. आणि ही माझी मुलगी. मगाशी मी म्हटलं होतं की एकीकडे खुशी आणि एकीकडे नाराजी, कारण बघा माझी मुलगी कशी हात ठेवत आहे. त्याचं कारण असं झालं की माझ्या मुलीच्या हाताला खूप जोरात लागलं, त्यामुळे माझं मन खूप दुखत होतं तिला पाहून. आणि काही चूक नसताना शेवटी मला शिवा खावा लागल्या. या गोष्टी खरी आहेत की किती काही करा आपण शेवटी घरातल्या महिलाला ऐकावंच लागते. गलती नसताना आपलीच गलती आणि चुका काढल्या जातात. मग अशा प्रकारे आम्ही वाढदिवस सेलिब्रेशन केला. माझा भाचा ते विसरून सगळं मग आम्ही त्याच्यामध्ये मिळून गेलो आणि वाढदिवसाचा कार्यक्रम सेलिब्रेट केलो. बघा नटखटचा या मुलाचा वाढदिवस झाला आणि आम्ही मस्त सर्वांनी याला केक कटिंग करून केक चारून दिला आणि तोही मस्त खात होता. बघा.
फायनली सर्व कार्यक्रम आटपून आम्ही निघालो घराकडे. घरात घराच्या परतीचा प्रवासाला लागलो. मित्रांनो, जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बघत राहा. धन्यवाद.